मित्रांनो, बघू शकता आज आपण आलो घोडेगावच्या गाई बाजारात आणि खूप दिवसानंतर व्हिडिओ घेऊन आलो गाई बाजारात. आज आपल्या डेअरी फार्मवरती बघू शकता एकदम क्वालिटीच्या गाई आल्या आहेत घोडेगाव म्हैस बाजारात आणि या गाई संपूर्ण आता खाली व्हायला आहेत, त्यांना जवळ आले टाईम झालेला आहे बघू शकता. आणि आपण ह्या गाई ज्या बघता ह्या घोडेगाव म्हैस बाजारात विक्रीसाठी अवेलेबल आहे. तुम्ही गाईच्या खाली ठेके बघा, गाईला टाईम आहे दहा दहा पंधरा पंधरा दिवसाच्या सर्व या पहिल्यावर आणि दुसऱ्या गटाच्या संपूर्ण कारवडी विक्रीसाठी घोडेगाव म्हैस बाजारात अवेलेबल आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर अशा क्वालिटीच्या एच एफ टॉपच्या गाई आपल्या घोडेगाव म्हैस बाजारात अवेलेबल विक्रीसाठी होती. गाई बघू शकता, एकदम क्वालिटीची आहे. तुम्ही गाईची साईज बघा व्हिडिओच्या माध्यमातून आणि गाईची क्वालिटी बघा. टॉपची ए बी एस गाय जवळजवळ पस्तीस लिटर दुधाची गॅरंटीची व्हिडिओच्या माध्यमातून देण्यात आली आहे. आणि किंमत जर सांगायची झाली तर तिला एक तीस सांगता येतात, त्याच्यात कमी जास्त केली जाणार आहे किंमत. दोन्ही मार्केटपेक्षा तगडी गाय आपल्या घोडेगाव म्हैस बाजारात आहे, गाय बाजारात अवेलेबल आहे. तर तुम्ही समोर हे बघता टॉपचं हे डेन्मार्क किंवा ज्युपिटरच्या याच्यातलं ए बी एसचं सिमेन्स आहे, राहुरी विद्यापीठचं आपलं एकदम कडक असं सिमेन्स आणि दुधाला आता हे चालणारी दुसऱ्या त्याची गाय आहे. जवळजवळ पंचवीस लिटरच्या आसपास ही गाय चालेल आणि साईजला पण एकदम मजबूत आहे. तर अशा गाई खरेदी करायच्या असतील तर आपल्या घोडेगाव गाय बाजारात येऊन खरेदी करू शकता. कॉन्टॅक्ट देतो मी तुम्हाला स्क्रीनवर, त्या कॉन्टॅक्टवर संपर्क करा आणि गाई खरेदी करा. गाईचा तुम्ही चेहरा बिरा बघा, गाईचा कलर बघा, एकदम प्युअर आहे आणि दाताला ही सहा दात गाय आपल्याकडे आहे. तर बघू शकता ही टॉप क्वालिटीची एच एफ गाय आपल्या घोडेगाव म्हैस बाजारात विक्रीसाठी. खाली पारडी आणि गाय दुसऱ्यांदा आहे, गाय सहा दात आहे आणि गायची किंमत सांगितली लाख एक लाख वीस हजार रुपये. तर याच्यात कमी जास्त केले जातील, किंमत कमी जास्त होणार आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती येऊन तुम्ही खरेदी करू शकता. खाली त्याच ए बी एस क्वालिटीची पारडी आहे आणि एच एफच्या गाय आपल्या अशा अवेलेबल राहते आपल्या मार्केटमध्ये. तुम्ही तिचा एकदा ठेका बघा मागून, एकदम चक्कीसारखी अशी गायची आपला कास आहे. आपल्याकडे एक टॉपची वस्तू विक्रीसाठी अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता. ही पंचवीस लिटरची गाय आहे आणि ज्या तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून गाई दाखवतोय संपूर्ण गाई पंचवीस ते तीस लिटरची आहे आणि खाली अंतुल आहे बघू शकता. ही गाय आता तिसऱ्या नाही आणि मागच्या दोन्ही झोप्याला पंचवीस पंचवीस लिटर पिळलेली आहे. या झोप्यानं पण पंचवीस लिटरच्या बोलीत द्यायची, वीस प्लस काय चालणार आहे. दाताला बघू शकता हवारीला आहे गाय. जर खरेदी करायची असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदीसाठी येऊ शकता. तुमच्या डेअरी व्यवसायासाठी एकदम क्वालिटीच्या गाय आपल्या घोडेगाव गाय बाजारात उपलब्ध आहेत.
दोन गाई आपल्याकडे अजून अवेलेबल झालेल्या आहेत टॉप क्वालिटी एच मध्ये. आपल्या घोडेगाव गाय बाजारात एकीला शिंग आहेत आणि एकीला नाही. दोन्ही गाई एकदम मुक्त गोठ्यात सोडलेल्या आहेत. त्या जी शिंगावली ती पण मुक्त गोठ्यात लहानपणापासून राहिली, तिला स म्हणजे सवय आहे. आणि दोन्ही गाई दाताला या स- चार चार दात गाई आहेत, दुसऱ्या दुसऱ्या वेतात आहेत दोन्ही पण. एकदम टॉपच्या कारवडी आहेत ई बी एचच्या. जर या दुधाचं सांगायचं झालं यांचं मिल्क रेकॉर्ड, यांचं मिल्क रेकॉर्ड जवळजवळ आहे आपलं म्हणजे वीस वीस लिटरची जर खरेदी करायची असेल तिला नंबरवरती संपर्क करून तुम्ही येऊ शकता.